प्रभाग क्रमांक सातमध्ये माजी नगरसेवक आणि भाजप आणि महायुती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला मिरज विधानसभा निवडणुकीची आज मतदान प्रक्रिया पार पडली निवडणूक रिंगणातील चौदा उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद झाले पण बळवंतराव मराठे हायस्कूलमधील मतदान केंद्रावर क्रमांक सातमधील मा माजी नगरसेवक गणेश दादामाळी आनंद देवमाने गजेंद्र कल्लोळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे किरण सिंह राजपूत गजानन मोरे प्रवीण यादवाडे नागेश जिरणाळे अजिंक्य कत्तिरे संगीता हारगे मयुरी इसापुरे सावित्री इसापुरे जयश्री पवार अन्नपूर्णा केंडे तेजस्वी सातपुते विद्या मठपती यांच्यासह हो शेकडो भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजी करून सुरेश भाऊ खाडे यांच्या ॲडव्हान्समध्येच विजयाचा उत्सव साजरा केला सुरेश भाऊ खडे यांच्या विजयाचा चौकार निश्चित असल्याने हा विजय उत्सव साजरा केल्याची माहिती बाबासाहेब आळतेकर यांनी दिली फटाक्यांची आतिषबाजी करत सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयाच्या जोरदार घोषणा यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत मिरज प्रतिनिधी आदिल मकांदार व मायुतीतर्फे इथे आज उमेदवार म्हणून होते तर मिराज शहरामध्ये उत्स्फूर्त मतदारांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणीच्या ज्या योजना आहेत लाडक्या बहिणींनी भर भाऊंच्यावर भरभरून आशीर्वाद दे मत मतस्वरूपात दिलेलं आहे तसेच भाऊनी केलेले विविध विकासकामे आणि प्रचाराच्या दरम्यान शांत व संयम पाळलेले भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी जो प्रचार व्यूहरचना जी चांगल्या पद्धतीने आखली होती आणि त्या पद्धतीने मतदान सर्व जाती धर्मातील लोकांनी आज भाऊंना मतदान के केलेलं आहे असं आजच्या या वातावरणमुळे दिसत आहे मिरजेतील सर्व नगरसेवक सर्व मित्रपक्षाचे नेते मंडळी तसेच सर्व कार्यकर्ते मिरजेतील सामाजिक संस्था महिला आपल्या भगिनी आपल्या लाडक्या भगिनी सर्वांनी आज भाऊंच्यासाठी आपला दिवस देऊन जास्तीत जास्त पद्धतीने मतदान बाहेर काढून भाऊंना कशा पद्धतीने मतदान होईल यासाठी आज प्रयत्न केलेला आहे आणि भाऊंचा विजय हा निश्चित आहे आणि भाऊंचा या विजय निश्चित असल्यामुळे आज मी आताच तेवीस तारखेचा आनंद उत्सव आज भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या वतीने इथं आज साजरा केलेला आहे